मित्रांनो, aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि आप्पा रात्री बाहेर बसलेले असतात अंगणामध्ये. त्याचवेळी अरुंधतीला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आरोही आणि अनघामध्ये जे काही वाद झालेले असतात, आरोही कशाप्रकारे अनघाबरोबर वागतीये हे पाहून आता अरुंधती एकदम कोमातच गेलेली असते. ती म्हणते, आप्पा काय करायचं हो या मुलींचं, आता मला कळतच नाहीये. त्यावेळी आप्पा म्हणतात, काळजी करू नको, होईल सगळं ठीक. आरोही ज्या परिस्थितीमधून जातीये ना त्यामुळे तिला खरंच काही कळत नाहीये, पण आरोहीची मनस्थिती चांगली झाल्यानंतर ती अनघाबरोबर अगदी पहिल्यासारखी वागेल. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, हो, पण आरोहीच्या या बोलण्यामुळे अनघा अजूनच खचून गेलीये. अगोदरच अनघाच्या मनात सारखं सारखं यायचं की आरोही यासाठी मला दोषी ठरवेल आणि मीच यासाठी कशी कारणीभूत आहे, आरोहीचं बाळ गेलं त्यामुळे. तून तिला कसंबसं सावरलं तर आरोहीने हे असे आरोप तिच्यावर केले. त्या अनघाला बिचारीला उगीच अपराधासारखं वाटतंय, काय करावं. मग आता आप्पा म्हणतात, आरोहीने आता कुठे सत्य परिस्थिती स्वीकारली आहे आणि आरोही हळूहळू सगळं काही अगदी विसरून जाईल आणि ती खरंच गुणी मुलगी आहे. मग आता अरुंधती म्हणते, हो आप्पा, खरंच ती गुणी मुलगी आहे, म्हणूनच तिने अनघाला दोष दिल्यानंतर मलाच प्रचंड धक्का बसला. मध्ये एवढं वितुष्ट येईल असं मला कधी वाटलंच नव्हतं. अनघा आणि आरोहीमध्ये जे पहिलं बॉन्डिंग होतं, जे नातं होतं ना, ते मला पूर्वीसारखं व्हायला हवंय, बाकी काहीच नको, असं अरुंधती म्हणते. दोघीही एकमेकींबरोबर खूप चांगलं वागतायत ना, म्हणून घर टिकून आहे आणि त्या दोघींनी जर एकमेकींबरोबर अबोला धरला तर मग काय करायचं. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं अरुंधती बेटा, त्या दोघींमध्ये एकमेकींबद्दल खूप प्रेम आहे आणि ते त्यांना त्यांचं उमजू दे, तू फक्त जरा शांत राहा, त्या दोघींनाही समजेल. वेळी आता यश हा आरोहीला घेऊन तेथे येतो. मग आता तो अगदी तिला लहान मुलासारखं जपत असतो, हळू बस वगैरे असं बोलत असतो. ते पाहून आप्पांनाही खूप छान वाटतं. मग आता आरोही तेथे बसते. त्यावेळी यश पुढे म्हणू लागतो की अहो आप्पा, ही रूममध्ये एकटीच बसली होती, मग मी तिला म्हटलं की खाली बस जरा, बाहेर तुला छान वाटेल, अंगणामध्ये बसल्यानंतर खूप गार हवा येतो ना, मग भारी वाटतं, फ्रेश वाटतं. त्यावेळी आप्पा म्हणतात, अरे यश, तुला सांगू का की आपला बंगला बांधण्या अगोदर ना इथे साधा रस्ता सुद्धा नव्हता. अरे असं वाटायचं ना कुठे जंगलात येऊन पडलो की काय. मग त्यानंतर इथे सोसायटी झाली आणि या सोसायटीमध्ये आपलं एक छोटंसं लहान घर होतं. त्यावेळी यश विचारतो, मग मला सांगा आप्पा, मग आजी अशी बिंदास्त फिरायची की घाबरायची? त्यावरती आप्पा म्हणतात, छे छे, ती कसली घाबरते. अरे तेव्हासुद्धा तुझी आजी रात्रीची काठी घेऊन झोपायची, जरासुद्धा कुणाची चाहूल लागली ना अशी फेकून मारायची ना. तेव्हा सर्वजण आता हसू लागतात.
तेवढ्यातच तेथे अनघा येते. ती सर्वांसाठी आता चहा घेऊन आलेली असते. मग अनघा म्हणते, अरे वा, आरोहीसुद्धा इथे आली आहे का खाली? बरं झालं आली, सर्वांबरोबर अशी बसलीस, गप्पा मारल्या ना की तुलाही जरा छानच वाटेल. धर हे घे आरोही चहा, असं म्हणून ती चहा देत असते. तेव्हा आरोही आपलं तोंड लगेच दुसरीकडे करते आणि दुर्लक्ष करत असते. तेव्हा अनघाकडे असं दुर्लक्ष केल्यामुळे, अनघाला टाळल्यामुळे इकडे सर्वांनाच खूप वाईट वाटतं. मग आता आरोही म्हणते, आप्पा अजूनही गमती जमती सांगा ना. तेव्हा आप्पा म्हणतात, अजून गमती जमती सांगायच्या म्हटल्यावर मी खूप सांगू शकतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, बरं आप्पा ठीक आहे, तुम्ही गप्पा मारत बसा, मी तोपर्यंत जानकीकडे पाहून येते, तिला झोपवायचं पण आहे ना. मग आता जानकीचं नाव घेतल्यावर आरोहीच्या डोक्यात सनकच जाते आणि ती म्हणते, अनघा अगं आहे ना तुझ्याकडे मुलगी, जा मग तू तिच्याकडे, आम्हाला नाही आहे मूल, मग आम्ही काय करायचं? अगं तू मुद्दाम करतीयस ना हे सगळं. त्यावेळी अनघाला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते, आरोही समजून घे ना गं. मग आता अनघा तू एक शब्दसुद्धा बोलू नकोस हा माझ्याबरोबर, असं रागातच आरोही म्हणते. मग अनघाला अजूनच वाईट वाटतं. त्यावेळी आरोही रागातच जेव्हा तेथून जाते त्यावेळी आता यश आरोही अगं थांब ना असं म्हणत तिच्या पाठोपाठ जातो. तेव्हा अरुंधती अनघाला समजावते. तेव्हा अनघा मात्र खूप रडत असते. दुसऱ्या दिवशी आता कांचन, अरुंधती आणि अनघा ह्या तिघीही किचनमध्ये असतात. मग आता अरुंधती म्हणते, आज ताकाची कढी बनवूया, आप्पांना आवडते ना म्हणून. तेव्हा आता भात कसा बनवायचा, साधा की कढी भात बनवायचा आहे का असं अनघा विचारते. तेव्हा अरुंधती म्हणते, कढी खिचडीच करूयात मग, कारण आप्पा काही खुशच होतील. तेव्हा कांचन म्हणते, अरे ताक आंबट आहे का बघा अगोदर, कारण यांचा अगोदरच घसा खवखवत होता. अरुंधती म्हणते, काळजी करू नका, ताक आंबट नाही अजिबात. त्यानंतर आता कांचन विचारते, काय गं अनघा, तुला आज बाहेर जायचं नाहीये का? मग आता अनघा म्हणते, नाही, जानकीची तब्येत थोडी ठीक नव्हती ना म्हणून सुट्टीच घेतलीये. तर आता अरुंधती विचारते, काय झालं होतं गं जानकीला? मग आता अनघा म्हणते, अगं रात्री अंग जरा गरम लागत होतं ना म्हणून अभिने औषध दिलं तिला, आता बरी आहे ती, एकदम छान आहे, पण जर दिवसभर मी दिसले नाही ना तर उगीच किरकिर करत बसेल आणि पुन्हा अंग गरम लागेल, म्हणून नकोच म्हटलं जायला. तेवढ्यातच तेथे आता आरोही येते आणि गुड मॉर्निंग असं सर्वांना म्हणते. मग आता अनघाला वाटतं की ही माझ्याबरोबर बोलेन म्हणून ती आता लगेच पुढे जाते आणि गुड मॉर्निंग आरोही असं म्हणते. अनघाच्या या बोलण्याकडे आरोही दुर्लक्ष करते. मग आता अरुंधतीच बाजू सावरते आणि पुढे येत म्हणते की अगं आरोही, आराम करायचास ना, पडायचं जरा, कशाला आली तू खाली? मग आता ती म्हणते, आई अहो सारखं पडून पडून मला चैन पडत नाही आणि मला नाही आवडत सारखं सारखं असं पडायला, जास्त वेळ झोपून राहायला.
त्यावेळी आता कांचन म्हणते, पण आरोही अगं आम्ही करतोय ना सगळं. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो ना आई, बघा ना, मी तिला तेच सांगतीये, अनघासुद्धा आहे मदतीला, आम्ही करतो सगळं, जा बरं तू पडून घे बरं, थोडा वेळ आराम कर. मग आरोही म्हणते, काही नाही, मी बरी आहे, आज मला छान वाटतंय, पण जर तुम्हाला माझी इथे गरजच नसेल तर मी जाते मग. तेव्हा अरुंधती म्हणते, अगं तसं नाही आहे बाळा, ऐक ना, खरंच तू आराम कर असं म्हणत होते. बरं तू कणिक मळतेस का? त्यावेळी आता हो ठीक आहे, मळते कणिक. त्यानंतर अरुंधती म्हणते, बरं कणिक मी मळते, राहू दे, तू काय कर, तो तिथे पापड काढून ठेवले आहेत तेवढे तळून घे. त्यावेळी आरोही हो असं म्हणते आणि किचनजवळ येत लगेच गॅस ऑन करून आपले पापड तळू लागते. त्याचवेळी अनघा आता तिच्या जवळ जाते आणि ती स्वतः काम करता करता आता आरोहीला म्हणते, आरोही ऐक ना, तुझ्याजवळ थोडा वेळ असेल तर मला बोलायचं आहे तुझ्याबरोबर. त्यावेळी आरोही म्हणते, प्लीज हा अनघा, अजिबात माझ्याबरोबर काही बोलू नकोस आणि माझ्याकडे वेळसुद्धा नाही आहे. तेव्हा अनघा पुन्हा अगदी शांतपणे विचारते, अगं तुला खरंच असं वाटतंय का मी मुद्दाम केलंय हे? अगं बोल ना प्लीज आरोही माझ्याबरोबर. त्यावेळी आता आरोही ही खूप चिडलेली असते आणि ती अनघाला म्हणत असते, नको बोलू माझ्याबरोबर. आता पापड तळत असताना तिने चिमट्यामध्ये जो गरम पापड असा धरलेला असतो ना, दुसऱ्या हाताने ती अनघाचा हात जोरात हिसकते आणि म्हणते, प्लीज माझ्याबरोबर नको बोलूस. तेव्हा त्या पापडामध्ये जे काही तेल असतं गरम ते सगळं अनघाच्या हातावर पडतं आणि त्यामुळे अनघाचा हातच भाजतो. तेव्हा आता आरोही म्हणते, अनघा जास्त झालं का, जास्त भाजलं का, असं आता विचारल्यानंतर ती पण खूप स्वतः घाबरते आणि मग कांचन आणि अरुंधती या दोघीही पटकन अनघाला विचारतात काय झालं. तेव्हा हात पटकन पाण्याखाली धर अगं अनघा असं कांचन तिला सांगते. तेव्हा अनघा त्याप्रमाणे करते. अरुंधती आता आरोहीकडे पाहतच राहते. मग आता कांचन जोरातच आरोहीवर ओरडते आणि म्हणते, अगं काय म्हणाली होती ती, एवढं काय म्हणाली काय होती की फक्त तुझ्याबरोबर शांतपणे बोलायचंय, तुला एवढंही नाही बोलवत का तिच्याबरोबर? जर नसेल बोलायचं तर तसं सांग ना स्पष्टपणे, असं करायची काही गरज होती का? आत्ता जरी ते लहान बाळ म्हणजे जानकी वगैरे असती तर केवढ्यात पडलं असतं. अगं जरा विचारपूर्वक कामं करायची ना, असं म्हणून आता कांचन जरा आरोहीवर चिडते. त्यावेळी आरोहीला आता वाईट वाटतं आणि मग तीसुद्धा तिथून निघून जाते. तेव्हा आता कांचन म्हणते, अगं अनघा जास्त भाजलं तर नाही ना बाळा? मग आता अनघा म्हणते, नाही एवढं काही झालं नाहीये, तुम्ही कशाला बोललात उगीच आरोहीला. मग आता कांचन म्हणते, किती दिवस असं सहन करायचं, आपण म्हणतोय ना झाली चुकी तर तिने पण माफ करावं ना मोठ्या मनाने. आपण जसं मोठ्या मनाने काही झालं नाही तरी आपलीच चूक आहे असं दाखवतोय, तर तिनेही सुद्धा समजून घ्यायला नको का? सारखी आपला आतेताईपणा करत बसाय. मग आता अनघा म्हणते, आपणच तिला समजून घ्यायला नको का आजी? तर आता दुसरीकडे आरोही रूममध्ये असते. तेवढ्यातच संजना आता तेथे जाते आणि लगेच तिला अनघाविषयी मनात गैरसमज भरवू लागते. त्यावेळी आता आरोही तिचं काही ऐकत नसते, पण संजना आता आरोहीला भासवून देत असते की कशा प्रकारे तुझं बाळ जाण्यामागे त्या अनघाची चूक आहे. पुढे आता ती त्या दोघांमध्ये बोलू लागते. मग आता यश म्हणतो की अगं अनघाला किती भाजलंय. त्यावेळी आता अनघाला भाजले तर मग मी काय करू असं आरोही म्हणते. त्याचवेळी आता यश म्हणतो, अगं तू साधं तिला विचारलं का, तिला सॉरी म्हटलीस की नाही? आरोही विचारते, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचंय, मी तिला सॉरी म्हणायला जाऊ का? आणि काय रे, मला एक गोष्ट कळत नाही, तुला हे सगळं अनघाने सांगितलं का? मग आता यश म्हणतो, अनघा का सांगेल मला, तिने मला काही सांगितलं नाही, मला आजीने सांगितलंय. त्यावेळी आता संजना त्या दोघांच्या मध्ये पुन्हा एकदा बोलते आणि म्हणते की तुला कळत नाही का रे, त्या अनघामुळे काय काय झालं आहे ते यश, आणि तू अनघाची बाजू घेऊन इथे बोलायला आलास का? त्यावेळी यश म्हणतो, तू गप्प बसा, मुळात तू आमच्या रूममध्ये आलीसच का? त्यावेळी आता संजना म्हणते, आली का म्हणजे? अरे आरोहीची काय त्यात चूक आहे का? अरे साधे 4 फोड आले असतील फक्त तिच्या हाताला. मग आता साधे 4 फोड नाही आहेत, बरचसं भाजले तिला. असं जपून काम करत जा गं आरोही, जरा डोकं शांत ठेवून काम करत जा, असं तो तिला समजावत असतो. मग आरोही म्हणते, आता तू वाद घालणार आहे का माझ्याबरोबर तिच्यावरून? मी तुला आत्ताच सांगतीये, हे बघ, भाजलेल्या जखमा ह्या भरून निघतील, परंतु माझं बाळ गेलेलं मला पुन्हा मिळणार नाहीये यश. पुढे आता संजना म्हणते, काळजी घे हा आरोही, असं म्हणून ती तिथून जाते. मग यश आता आरोहीला पुन्हा समजावतो की अगं आरोही, तू हे काय करतीयस? अगं अनघाने हे मुद्दाम केलेलं नाहीये. अगं तिने किती वेळा तुला सॉरी म्हटलंय, किती वेळा माफी मागितली आहे, आता तरी तू राग सोड ना तिच्यावरचा. असं का करतीयस ग तू? मला नाही आवडत हे असं तुझं वागणं, आणि तू अशी नाहीये, आणि तुलाही माहिती आहे ना तिने हे मुद्दाम केलेलं नाहीये, तिचं किती प्रेम आहे तुझ्यावर. मग आरोही म्हणते, हो असं आहे का? अरे तुला खरंच असं वाटतंय का तिचं माझ्यावर प्रेम आहे? मग आता यश म्हणतो, ऑफकोर्स आहे प्रेम तुझ्यावर. तेव्हा यश पुढे समजावतो, ऐक ना, मला माहीत आहे की तू खूप डिफिकल्ट फेजमधून जातीये आणि तुला जसा त्रास होतोय ना तसा मलाही होतोय त्रास, म्हणून आपण अनघाबरोबर असं वाईट वागायचं असा याचा अर्थ होत नाही ना. अगं तुझं जसं बाळ होतं ना तसं माझंही होतंच ना. तेव्हा आरोही म्हणते, अरे पण तुला माहीत असेल ना मी त्याच्याबरोबर किती अटॅच होते, तुला कळू पण शकणार नाहीये, कारण ते बाळ माझ्या पोटात वाढत होतं, तुझ्या नाही यश. आणि कदाचित हाच फरक असतो एका आईमध्ये आणि वडिलांमध्ये. सॉरी हा यश, पण मी आयुष्यात अनघाला कधीही माफ करू शकणारच नाही. तेवढ्यातच आता यशला एक फोन येतो म्हणून तो फोनवर बोलण्यासाठी बाहेर जातो. मग आता आरोही एकदम शांत होते. इकडे आता अनघाला चांगलंच आता हाताला भाजलेलं असतं. अरुंधती त्यावर मलम लावत असते आणि म्हणते की जास्त नाही ना गं दुखत. मग आता अनघा म्हणते, अगं जास्तच दुखते.